नमस्कार मित्रांनो, पुणे शहर, परिसर किंवा जिल्हा हा अत्यंत निसर्गसमृद्ध परिसर म्हणून आपण सर्वजण ओळखतो. पुणे शहरामध्ये तळजाई, पर्वती यासारख्या अनेक टेकड्या आहेत. त्यापैकीच आपण आज तळजाई टेकडीवरती फिरण्यासाठी आलेलो आहोत. तळजाईचा परिसर हा अत्यंत निसर्गसंपन्न, निसर्गसमृद्ध आहे. अनेक प्रकारच्या वनस्पती, झाडे इथे आपल्याला पाहायला मिळतात. तळजाई टेकडीवरती विविध उद्याने आहेत, त्यापैकीच हे बांबू उद्यान आहे. ह्या बांबू उद्यानात बांबूंच्या वेगवेगळ्या प्रजाती पाहायला मिळतात. तुम्ही तळजाई टेकडीवर आल्यावर नक्कीच या बांबू उद्यानाला भेट द्या. लहान मुलांना निसर्गाची ओळख करून देण्यासाठी, निसर्गाबद्दल आवड निर्माण करण्यासाठी त्यांना नक्कीच या उद्यानामध्ये तुम्ही घेऊन येऊ शकता. या काही जुन्या वास्तू आहेत ज्या तारेच्या कुंपणाने सुरक्षित केलेल्या आहेत. त्याचबरोबर तळजाई टेकडीवर ध्यान केंद्र देखील आहे. येथे फुलपाखरू उद्यान देखील आहे. सध्या हे फुलपाखरू उद्यान बंद आहे. सध्या फुलपाखरू उद्यान जरी बंद असले तरी संपूर्ण तळजाई टेकडीवर आपल्याला असंख्य फुलपाखरे पाहायला मिळतात. तळजाई टेकडीवर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, त्याचबरोबर शौचालय देखील आहे. तळजाई टेकडीचा परिसर हा अत्यंत निसर्गरम्य आहे, तेवढाच तो सुंदर आहे आणि तेवढाच तो स्वच्छ देखील ठेवला गेलेला आहे. त्यामुळे इथे काम करणारे जे काही सफाई कर्मचारी असतील किंवा जे काही प्रशासन असेल आणि इथे फिरायला येणारे जे नागरिक आहेत, त्या सर्वांनी तळजाई टेकडीचं सौंदर्य अतिशय उत्तमरित्या राखलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल.
असे काही सामाजिक उपक्रम देखील इथे राबवले जातात. तळजाई टेकडीच्या परिसरामध्ये तळजाई मातेचे एक मंदिर आहे. मंदिराचा परिसर देखील अत्यंत सुंदर आहे. तुम्ही कधी तळजाई टेकडीवर आलात तर इथे नक्की भेट द्या. तळजाई परिसरामध्ये असे प्रशस्त पार्किंग उपलब्ध आहे. तळजाई टेकडी परिसरात एक खेळाचे मैदान देखील आहे. त्याचबरोबर ह्या मैदानात एक जॉगिंग ट्रॅक आहे, तिथे तुम्ही जॉगिंग किंवा वॉकिंग करू शकता. तसेच पुरुषांसाठी आणि महिलांसाठी स्वतंत्र ओपन जिम आहेत. पिण्याचे पाणी आहे आणि शौचालय देखील उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, तळजाई टेकडीचा परिसर आज आपण बघितलेला आहे. त्याचबरोबर इथलं मंदिर आपण बघितलेलं आहे, इथलं खेळाचं मैदान आपण बघितलेलं आहे. तुम्हाला तळजाई टेकडी आणि हा परिसर नेमका कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.